आमची मागणी अशी आहे की वंचित जे मायक्रो वंचित ओबीसी आहे या समाजाला एक वेगळा प्रवर्ग द्यावा. अ, जसं एस सी एस टीसाठी जसं अ, जसे राखीव जागा आहेत नोकरीमध्ये, अ, शिक्षणामध्ये. आणि दुसरी मागणी आमची प्रमुख अशी आहे की मायक्रो ओबीसीला एक मायक्रो ओबीसीचं महामंडळ तयार करून त्यात पाचशे कोटी रुपयाची तरतूद करावी आणि मायक्रो ओबीसीतला कुठलाही अ, उमेदवार त्या अ, याच्या महामंडळामध्ये गेला त्याला पंधरा पंधरा लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळावं, ही आमची मागणी आहे.
काय अडचणी काय येतात?
अडचणी येण्याचं कारण आम्ही अडचणी येण्याचं कारण आम्ही अडचणीतच कायमस्वरूपी अडचणीतच असल्यामुळे आमच्या आम्ही जे आज उठलोय, पेटून जे उठलोय सगळा समाज, आम्ही लेकरा बाळासहित आज रोडवर आलेलो आहे. आम्ही पेटून उठण्याचं कारण हेच की आम्ही कुठपर्यंत हा त्रास सहन करायचा.
काय काय अडचणी काय
अडचणी म्हणजे आता विचार करा, जर आम्ही सव आम्ही जर अ, आमचं जे दुकान आहे त्या दुकानामध्ये काम करत असताना आम्हाला फार हिनवलं जातं, हिनवून केलं जातं. एक दहा वीस रुपयात तो मान तो तो माणसाला खरेदी करून टाकतो, इथपर्यंत हिनवलं जातं. काय होतं की आम्ही दिवसभर ज्यावेळेस काम करतो तो घरी ज्यावेळेस जातो तर तेव्हा पश्चाताप डोक्यात येतो की आपल्याला कोण काय बोललं, कसं बोललं. म्हणजे पैसाही आम्हाला मिळतो ना तर तोही मनाला समाधान होईल असं होत नाही.
कारण
अशोक नाईक.